शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसैनिकांना सर्वात मोठा धक्का जवळच्या नेत्याचं झालंय अचानक निधन. कट्टर आणि निष्ठावंत या राज्याच्या राजकारणात जेव्हा वादळ आलं, परंतु ठाकरेंसोबत अतिशय शेवटपर्यंत आणि शेवटच्या श्वासापर्यंत राहिलेले निष्ठावंत आमदार यांचं काल झालंय दुर्दैवी निधन. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण बघूया नेमकं कोणता नेता आहे ज्याचं निधन झाल्याने मातोश्री आणि शिवसैनिकांवर, उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर जे काही दुःखाचं सावट पसरलेलं आहे ते सविस्तर आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून शिवसैनिक आनंदित होते की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. परंतु आता एक अतिशय दुःखदायक घटना घडलेली आहे. बाळासाहेबांसोबत राहिलेले आणि बाळासाहेबांचे निष्ठावंत असलेले शिवसैनिक आणि एकेकाळी डॅशिंग जिल्हाप्रमुख म्हणून ओळखले जाणारे शिवसेनेचे माजी आमदार आणि पुणे जिल्हाप्रमुख प्रकाश देवळे यांचं निधन झालेलं आहे. ते प्रतिशिर्डी संस्थानचे संस्थापक होते. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी विलासराव देशमुख यांचा सुद्धा पराभव केला होता. म्हणजे जायंट किलर ठरलेले शिवसेनेचे हे आमदार असलेले प्रकाश देवळे यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षाचे होते. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार झाले. कट्टर शिवसैनिक असलेले प्रकाश देवळे हे शिवसेनेकडून एकोणीसशे शहाण्णवमध्ये विलासराव देशमुख यांचा पराभव करून विधान परिषदेवर निवडून गेले होते. शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची कारकीर्द अतिशय गाजली होती. त्यावेळचे काँग्रेसचे असलेले नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्याने त्यांना काँग्रेसने विधान परिषदचं तिकीट दिलं होतं. परंतु त्यामध्ये सुद्धा प्रकाश देवळे यांनी अर्ध्या मतांनी विलासराव देशमुखांचा पराभव करून राज्यात एक वेगळ्याच प्रकारची कट्टर शिवसैनिक म्हणून हवा केली होती. त्यावेळी विलासराव देशमुख यांच्या पराभवापेक्षाही प्रकाश देवळे यांच्या विजयाची जास्त चर्चा झाली होती. ही विधान परिषद निवडणूक निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात सर्वात जास्त चर्चेत असणारी निवडणूक होती. त्यावेळेस काँग्रेसकडून रामदास फुटाणे, छगन भुजबळ आणि शिवाजीराव देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर शिवसेनेने रवींद्र मिर्लेकर आणि प्रकाश देवळे यांना उमेदवारी दिली होती. मात्र शिवसेनेने दोन नंबरची मते विलासराव देशमुख यांना देण्याचं ठरवलं होतं. एकीकडे शिवसेनेचा पाठिंबा तर दुसरीकडे भाजपाचे नेते गोपीनाथ मुंडे हे विलासराव देशमुख यांच्या पाठीमागे उभे असल्याने सेनेचा एक उमेदवार पराभूत होईल आणि ते प्रकाश देवळे असतील अशी अटकळ राजकीय पंडितांनी बांधली होती.
मात्र नऊ जागेसाठी बारा उमेदवार रिंगणात असणाऱ्या या निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या फेरीत विलासराव देशमुख यांचा अर्ध्या मताने पराभव झाला आणि प्रकाश देवळे हे विजयी झाले. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दोन हा त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ अतिशय यशस्वीरित्या पूर्ण झाला. नोकरदार, बांधकाम व्यावसायिक, ऑर्केस्ट्राकार, सिनेमा निर्माते, दिग्दर्शक, राजकारणी ते प्रतिशिर्डीचे शिल्पकार असा त्यांचा जीवन प्रवास राहिला. नामदेव शिंपी समाजाचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. तर आपल्या अशा या कट्टर शिवसैनिकास, बाळासाहेबांच्या ढाण्या वाघास आपण कमेंटमध्ये नक्कीच भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.